आता इयत्ता आठवीच्या वर्गातून समाजातील गणित या सुंदर विषयावर आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करते कुमारी ब्राह्मी सोनार.
आदरणीय अध्यक्ष महोदय, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, मी आज आपल्यासमोर समाज जीवनाचे गण गणि समाज जीवनात गणिताचे बदलते स्वरूप या विषयावर दोन शब्द मांडणार आहे. मित्रांनो, पूर्वी गणित म्हणजे फक्त आकडेमोड, बेरीज वजाबाकी, गुणाकार भागाकार एवढेच मर्यादित मानले जायचे. अनेकांना गणिताची भीती वाटायची, परंतु आजच्या आधुनिक समाजात गणिताचे स्वरूप पूर्णपणे बदलले आहे. गणित आता फक्त विषय न राहता आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनले आहे. मित्रांनो, आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत गणित वापरत असतो. घड्याळातील वेळ, मोबाईलमधील अलार्म, घरातील वीज बिल, पाण्याचे बिल या सर्व गोष्टी गणिताशिवाय शक्य नाहीत. समाजात आर्थिक व्यवहार देखील पूर्णपणे गणितावर आधारलेले आहे. आजच्या बदलता तंत्र आजच्या बदलत्या काळात तंत्रज्ञानाने समाजाचे पूर्णपणे स्वरूपच बदलले आहे. संगणक, मोबाईल, इंटरनेट, उपग्रह, कृत्रिम बुद्धिमत्ता या सर्व गोष्टींच्या मुळाशीच गणित आहे. ऑनलाईन बँकिंग व्यवस्था, ऑनलाईन व्यवहार, U P I, A T M यामध्ये गणित अचूकतेने कार्य करत आहे. त्यामुळे व्यवहार सुरक्षित व अधिक वेगवान झालेले आहेत. शेती क्षेत्रातही गणिताचे महत्त्व वाढत आहे. पिकांचे प्रमाण मोजणे, खतांचे प्रमाण मोजणे, पाण्याचे नियोजन करणे, हवामानाचा अंदाज घेणे या सर्व गोष्टी गणिताच्या आधारे केल्या जातात. स्मार्ट शेतीत तर तंत्रज्ञान आणि गणित यांचा सुंदर असा संगम पाहायला मिळतो. आरोग्य क्षेत्रातही गणिताचे महत्त्व वाढले आहे. औषधांचे प्रमाण, रक्तदाब मोजमाप, तपासणी अहवाल, वैद्यकीय यंत्रणा या सर्व गोष्टी गणिताच्या आधारे केल्या जातात. त्यामुळे उपचार अधिक अचूक व प्रभावी असे झाले आहेत. मित्रांनो, बदलत्या काळात गणिताने आपले पूर्णपणे स्वरूपच बदलले आहे. गणित म्हणजे भीती नाही तर प्रगतीचे एक साधनच आहे. गणितामुळे आज आजचा समाज अधिक शिस्तबद्ध अधिक शिस्तबद्ध, आधुनिक आणि वैज्ञानिक वि वैज्ञानिक विचार विचारांचा बनत आहे. ग म्हणूनच आपण गणिताकडे सकारात्मक दृष्टीनेच पाहिले पाहिजे. गणिताचा योग्य वापर केला पाहिजे आणि समाजाच्या विकासासाठी गणिताचा आधार हा घेतलाच पाहिजे. मित्रांनो, माझे विचार ऐकल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद. गणित हा असा विषय आहे की ज्याच्याशिवाय आपल्या जीवनाला अर्थच नाहीये, जे श्रीनिवास रामानुजन यांनी स्पष्ट करून दाखवलं. मी व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय अध्यक्षा कुमारी सौम्या पोद्दार यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय गरिबीने थांबवू पाहिले, आजारपणाने झुकवू पाहिले, गरिबीने थांबवू पाहिले, आजारपणाने झुकवू पाहिले, पण ज्याच्या मनी ज्याच्या मनात गणित देवासारखे वसले होते, ज्याने आकड्यांमध्ये स्वप्ने पाहिली आणि ती स्वप्ने जगासमोर सत्य करून दाखवली, असा भारतीय प्रतिमेचा अमरदीप म्हणजे श्रीनिवास रामानुजन. मित्रांनो, श्रीनिवास रामानुजन यांचा जन्म बावीस डिसेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी तमिळनाडूतील इरोड येथे झाला. त्यांचे कुटुंब अत्यंत साधे होते. लहानपणापासूनच रामानुजन यांना गणित विषयाची अत्यंत आवड होती. ते शाळेत असतानाही इतर विषयांपेक्षा गणित विषयात नेहमीच पुढे असत नेहमीच पुढे असत. कोणतेही मार्गदर्शन नसताना त्यांनी स्वतःच्या बुद्धिमत्तेवर सखोल गणित विषयाचा अभ्यास केला. रामानुजन यांच्याकडे पुस्तके नव्हती, मार्गदर्शन नव्हते, त्यांच्याकडे फक्त असामान्य प्रतिभा होती. कल्पनेतूनच जन्मते गणित हे आपल्याला त्यांनी लिहिलेल्या हजारो सूत्रांवरून समजते. ती सूत्रांची वही आज रामानुजन नोटबुक्स म्हणून जगप्रसिद्ध आहे. त्या वहीतील काही सूत्रे आजही संशोधनाचा विषय ठरली आहेत. हे त्यांच्या हे त्यांचे मोठेपण दर्शवते. संख्या बोलतात, ऐकणारा कोणीतरी हवा, हे आपल्याला त्यांच्या कार्यावरून समजते. संख्या सिद्धांत, नंबर थेरी, अनंत श्रेणी, इन्फायनाईट सिरीज, मॉड्युलर फ्रॅक्शन्स आणि पाय या संख्येशी या संख्येशी संबंधित आहेत. त्यांनी पायसाठी अशी काही सूत्रे दिली जी आज आपल्याला अतिशय वेगाने उत्तरे देतात. अद्वितीय बुद्धिमत्तेच्या बळावर अद्वितीय बुद्धिमत्तेच्या बळावर संख्यांना भाषा देणारा भारतीय प्रतिभेचा महान गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांची एक प्रसिद्ध संख्या म्हणजे सतरा एकोणतीस. ही संख्या दोन वेगळ्या प्रकारे दोन घनांच्या बेरजेत आपल्याला मांडता येते. तीच संख्या पुढे हार्डी रामानुजन नंबर म्हणून ओळखली जाऊ लागली. रामानुजन यांची प्रतिभा ओळखणारे इंग्लंडमधील प्रसिद्ध गणिततज्ज्ञ प्रोफेसर जी एच हार्डी होते. हार्डी यांच्या निमंत्रणावरून रामानुजन केम्ब्रिज विद्यापीठ येथे गेले. त्याते तेथे त्यांनी जागतिक पातळीवर संशोधने केली. अल्प अल्पावधीतच त्यांनी असामान्य कीर्ती मिळवली. त्यांच्या या असामान्य कार्यामुळे त्यांना रॉयल सोसायटी फेलो म्हणून सन्मान मिळाला. दुर्दैवाने रामानुजन यांचे आयुष्य फार लहान ठरले. सव्वीस एप्रिल एकोणीसशे वीस रोजी अवघ्या बत्तीसाव्या वर्षी रामानुजन यांचे निधन झाले. भारत सरकारने बावीस डिसेंबर हा दिवस गणित दिवस म्हणून घोषित केला. शेवटी मी एवढेच म्हणेन की परिस्थिती कितीही कठीण असली परिस्थिती कितीही कठीण असली मेहनत, जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास असेल तर यश नक्कीच मिळते. हे आपल्याला रामानुजन यांच्या जीवनावरून समजते. धन्यवाद.